नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कुसुमताई मधुभाऊंना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र मधुभाऊ कुसुमताईला म्हणत असतात, हे बघ इथे काही फारसं गंभीर असं घडलं नाही, याचा त्रागाणा तू करूच नकोस. मला एक कळत नाहीये की गेली जन्मी मी नेमकं कोणती पापं केली होती. हा दिवस बघण्याऐवजी मी जेलमध्ये फाशी गेलो असतो तर बरं झालं असतं. मधुभाऊ आता खूपच टोकाचं बोलत असतात. ते सगळं पाहता सायली आता मधुभाऊंसमोर हात जोडते आणि मधुभाऊंना म्हणत असते, मधुभाऊ ऐका ना, हे असं टोकाचं काहीही बोलू नका प्लीज. मधुभाऊ मला माफ करा. पण मात्र मधुभाऊ सायलीला स्पष्टपणे म्हणतात की काय गं, तुला गुन्हा करताना लाज नाही वाटली आणि आता माफी मागताना सुद्धा लाज वाटत नाहीये का? लाज तर उलट मलाच वाटायला पाहिजे, कारण जिला मुलगी मानली तीच अशी वेताळ वागली हे पाहता मलाच तर लाज वाटायला पाहिजे होती ना. मधुभाऊंच्या या बोलण्यामुळे सायलीला आणखीनच त्रास होत असतो आणि सायली आता खूपच रडत असते. इकडे कुसुमताईसुद्धा काहीही बोलत नसते आणि शांतपणे फक्त मधुभाऊंचं ते सगळं बोलणं ऐकत असते. मधुभाऊ आता शांतपणे म्हणत असतात, मी माझ्या आश्रमातल्या प्रत्येक बाळाला किती प्रेम देण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांवरती एक एक चांगले संस्कार करण्याचा प्रयत्न केला, असं घर उभं केलं होतं की या घरामध्ये सभ्य आणि सुसंस्कृत माणसं राहतात. कानशिलात मारावं तशी जाग आली आणि मग लक्षात आलं की तो आश्रमच राहिलेला नाहीये आणि ते कधी घर झालंच नाही. काही जणांनी तात्पुरता आश्रय घेतला आणि आपलं मन मानेन तसं जगायला निघून गेले आणि त्यांना उत्तर देण्यासाठी बाप होताच कुठे. मधुभाऊ आता नको ते खूप वाटेल ते बोलत असतात आणि हे सगळं पाहता सायलीला खूप वाईट वाटत असतं. सायली रडतच मधुभाऊंना म्हणत असते, मधुभाऊ हे असं काहीही बोलून मला पोरकं करू नका. अहो मधुभाऊ, तुम्ही माझे बाबाच आहात आणि तुम्हाला मला जाब विचारण्याचा पूर्ण हक्क आहे. मधुभाऊ आता सायलीला स्पष्टपणे सांगतात, हे बघ, तुम्हाला जाब द्यावं असं कोणतंही नातं तुझ्या माझ्यात अजिबात नाहीये. माझं कोणतंही नातं होतं ना, ते फक्त नातं माझ्या साऊशी होतं. ती माझी साऊ सख्खी होती, निस्वार्थ होती, निर्मळ होती. गेले दीड वर्ष सून म्हणून वावरणाऱ्या त्या मुलीमध्ये तिचे कुठलेही गुण दिसले नाही. ती मुलगी अत्यंत स्वार्थी आणि खोटारडी होती. जी मुलगी समोरच्या माणसांच्या मनाशी खेळते आणि त्यांना फसवते, अशा मुलीशी माझं कोणत्याही प्रकारचं घेणं देणं आणि नातं नाहीये. मधुभाऊ आता स्पष्टपणे सांगतात आणि रागातच तिकडनं निघून जाऊ लागतात. पण मात्र आता सायलीला खूप वाईट वाटत असतं. सायली डायरेक्ट मधुभाऊंच्या पायाशी येते आणि मधुभाऊंना रडतच म्हणू लागते, मधुभाऊ मला माफ करा, माझं चुकलं. सायली मधुभाऊंना खूप पोटतिडकीची विनंती करत असते. आता इकडे मधुभाऊ इकडे कुसुमताईला म्हणतात, हिला आत्ताच्या आत्ता बाजूला व्हायला सांग. नाही मधुभाऊ, तुम्ही मला माफ केलं तरच मी तुमचे पाय सोडेल. मधुभाऊ आता कुसुमताईवरती ओरडत म्हणतात, हे बघ कुसुम, आणखीन काही सहन करण्याची शक्ती नाहीये माझ्यात, मला ना शांतपणे बसू दे जरा. इकडे कुसुमताई आता सायलीला म्हणते, हे बघ सायली, तू आत्ता काही बोलू नकोस, त्यांना आत्ता जाऊ दे. सायली रडतच म्हणत असते, हे बघ कुसुमताई, त्यांना आधी मला माफ करायला सांग, मगच मी पाय सोडेल. सायली मधुभाऊंना रडतच म्हणत असते की मधुभाऊ प्लीज मला माफ करा. या गोष्टीमुळे मधुभाऊंचं मन देखील खूप दुखावलेलं असतं. मधुभाऊसुद्धा खूप हळवे झालेले असतात आणि ते सायलीला एकही शब्द काहीही न बोलता तिकडनं लगेच निघून जातात.
इकडे सायली तशीच रडत बसलेली असताना मधुभाऊ गेल्यानंतर कुसुमताई सायलीच्या जवळ बसते. सायली कुसुमताईला मिठी मारते आणि तिच्या मिठीमध्ये येऊन खूप रडत असते. कुसुमताई आता सायलीला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. कुसुमताई सायलीला समजावून सांगू लागते, हे बघ साऊ, तुम्ही दोघंही माझे आहात, मला तुमच्या दोघांचीही बाजू पटतीये, पण बघ ना, शेवटी आपल्याला जे घडण्याची भीती वाटत होती तेच घडलंय. असं अजिबात व्हायला नव्हतं पाहिजे. सायली व कुसुमताई या दोघीही खूप रडत असतात. मग त्याच्यानंतर इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये सगळेच आता घडलेल्या प्रकरणामुळे खूपच डिस्टर्ब असतात. कल्पना व घरातले सगळे खूपच रडत असतात, पण मात्र कल्पनाने खूपच मोठं टेन्शन घेतलेलं असतं. मग त्याच्यानंतर अर्जुन आता कल्पनाला समजवण्यासाठी तिच्या जवळ येतो आणि आता कल्पनाला सांगत असतो, मम्मा प्लीज शांत हो आणि प्लीज माझं एकदा ऐकून घेशील का तू? अर्जुन कल्पनाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करू लागतो, पण मात्र कल्पना काय अर्जुनचं काही ऐकून घेत नाही आणि अर्जुनला म्हणते, हां अर्जुन, तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नव्हतंच ना? आज आम्हाला हे जे काही पेपर सापडले ते खोटे होते असंच ना? तू आणि सायली कधीच आमच्याशी खोटं बोलला नाहीत आणि आमच्या भावनांशी खेळला नाहीत. आणि अर्जुन हेच तू मला आत्ता सांगणार असशील ना? आणि तुला वाटतंय की मी ऐकून घेईल? अर्जुनने कल्पनाचा हात पकडलेला असतो, पण मात्र कल्पना आता रागातच अर्जुनच्या हातामधला तिचा हात हिसकावते. कल्पना म्हणत असते, अर्जुन या गोष्टी तू कधीही बोलणार नाहीयेस, कारण हे सगळं खरं आहे. मला तुझं काही ऐकायचं नाहीये, मला तुझ्याशी बोलायचं सुद्धा नाहीये. कल्पना रागातच तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र अर्जुन कल्पनाच्या मागे येतो आणि तिला विश्वासात घेत म्हणू लागतो की मम्मा प्लीज एकदा माझं ऐकून घे. इकडे आता कल्पना इकडे प्रतापला म्हणते, अहो तुम्ही सांगा याला, याने माझ्या मातृत्वाचा जो काही अपमान केलाय ना त्याच्यानंतर मला त्याचं काही ऐकून घ्यायचं नाहीये आणि याच्या फसव्या संसाराची तर मला इथे आठवणसुद्धा नको आहे. आणि आठवायचं तरी काय, ती कोणती सायली, तिला मी मुलगी म्हणून तिला माझ्या मिठीत मी घेतलं, ती गोष्ट आठवून रडत बसू की नातवंडाची स्वप्न बघितली ते आठवू. मग त्याच्यानंतर कल्पनाला लगेच मागे घडलेला प्रकार आठवू लागतो, म्हणजेच की सायली आणि अर्जुन हे दोघं आई-बाबा होणार आहेत याचा जेव्हा कल्पनाला गैरसमज झाला होता तेव्हाचा प्रकार. कल्पना यांच्या सगळ्यांच्या जवळ येते आणि त्यांना सांगू लागते, मी तर यांच्या हनीमूनचं प्लॅनिंग केलं होतं, अहो किती मूर्ख ठरले मी. तर मग कल्पनाला लगेच घडलेला प्रकार आठवतो, पण मात्र आता कल्पना इकडे ओरडत म्हणते, एवढं सगळं झालं तरीसुद्धा या दोघांना एकदा देखील अपराधी वाटलं नाही. कसं वाटेल यांना अपराधी? हे दोघं तर जोडीने पूजेला बसले होते. यांनी दोघांनी नवरा बायको म्हणून प्रत्येक सण साजरा केला. अहो इथे यांना देवाची फसवणूक करताना सुद्धा शरम नाही वाटली, तिथे आपण आईबाप कोण हो? कल्पनाच्या आता या सगळ्या बोलण्यामुळे फक्त कल्पनालाच नाही तर अख्ख्या सुभेदार कुटुंबाला वाईट वाटत असतं आणि सगळे विचार करता खूप रडत असतात. अर्जुनच्या सुद्धा डोळ्यामध्ये खूप अश्रू येत असतात आणि अर्जुन घरातल्या सगळ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र कोणीही आता अर्जुनचं काहीही ऐकायला तयार नसतं. अर्जुन कल्पनाला सांगू लागतो की मम्मा, आमच्या लग्नाच्या वेळेची सिच्युएशन खूप वेगळी होती, तुम्ही सगळे मला एकदा समजून घ्या ना. तर मग अर्जुनचं हे सगळं बोलणं पाहता कल्पना लगेच मोठ्याने ओरडत आणि हसत सगळ्यांना म्हणते, बघा इथे सुद्धा आपणच समजून घ्यायचंय, यांची ही दीड वर्षाची फसवणूक आपणच समजून घ्यायची आहे, आपल्या संस्काराचा झालेला अपमान हा सुद्धा आपणच समजून घ्यायचा आहे.
यांच्या या अशा वागण्यामुळे आपल्याला झालेल्या जखमा त्यासुद्धा आपणच समजून घ्यायच्या. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे रविराज व त्याची सगळी फॅमिली घरी आल्यानंतर सगळे शांतपणे हॉलमध्ये बसले असतात. मग त्याच्यानंतर रविराज आता घरातल्या सगळ्यांना सांगत असतो, कायद्याचे सगळे नियम माहीत असणाऱ्या वकिलाने कायद्याचा हा असा अपमान करावा. तिथे प्रियासुद्धा असते आणि प्रियासुद्धा आता घडलेल्या प्रकरणामुळे खूपच खुश असते आणि त्याच्यामुळे तिला खूप आनंद झालेला असतो. रविराज आता म्हणत असतो, हा सगळा विचार केला ना तर मनाला खूप त्रास होतो, कारण हे सगळं आपल्या अर्जुनने करावं. मग त्याच्यानंतर आता इकडे रविराजच्या बोलण्यामध्ये लगेच फोडणी देत नागराजसुद्धा म्हणू लागतो, दादा आपला अर्जुन काय, एवढं सगळं कळल्यानंतर सुद्धा तू त्याला आपला अर्जुन म्हणतोयस? अरे एवढा मोठा विश्वासघात आपला माणूस कधीच करत नसतो. त्याच्यानंतर सुमन आता म्हणू लागते, हे कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट जे काही असतं ते कामासाठी नोकरी धंद्यासाठी असतं ना, हे लग्नाचं असं कॉन्ट्रॅक्ट मी तर पहिल्यांदाच ऐकलंय. तर मग आता इकडे नागराज लगेच म्हणू लागतो, तर अर्जुन ना खूप हुशार आहे, आपल्या फायद्यासाठी कायदा कसा वापरायचा, बरोबर गोष्टी आपल्या बाजूने कशा ओढून घ्यायच्या हे त्याला चांगलंच जमतं. मग त्याच्यानंतर सुमन आता म्हणू लागते, आणि सायली राहिली तर सायली किती सालस वाटायची. इकडे प्रतिमा शांतपणे तर सगळं बोलणं ऐकून घेत असते. घरच्यांचं हे सगळं बोलणं प्रतिमाला तर अजिबात पटलेलं नसतं. सुमन आता म्हणत असते, घरातल्या सगळ्यांची काळजी घ्यायची, तिच्या सगळ्यांशी प्रेमाने वागायची. रविराज सुद्धा आता शांतपणे फक्त बोलणं ऐकून घेतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन कल्पनाकडे येतो आणि कल्पनाची माफी मागत म्हणतो, मम्मा I extremely sorry, माझ्याकडनं चुकी झाली. पण मम्मा आता तू माझ्याशी बोलणार सुद्धा नाहीयेस का? तू साधं माझ्याकडे बघणार सुद्धा नाहीयेस का? मम्मा तू हवं तर माझ्यावरती रागाव, चिडचिड कर, हवं तर मला मार. आणि अर्जुन कल्पनाचा हात घेतो आणि तिच्या हाताने स्वतःला मारून घेत असतो. पण मात्र तरीसुद्धा कल्पना एकही शब्द बोलायला तयार नसते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे नागराज म्हणत असतो, अगं सगळे नाटकं आहेत ग, हे असं कॉन्ट्रॅक्ट करून एका परपुरुषाबरोबर राहायचं, बेडरूम शेअर करायची, सगळं शेअर करायचं, हे असं ऐकूनच मला कसं तरी व्हायला लागलंय. सुमनसुद्धा आता म्हणत असते, बरोबर आहे, माणसाचा जर मुखवटा फाटला ना तर त्याचा वेगळाच चेहरा दिसतो, हेच खरं आहे. प्रिया म्हणत असते, आणि हाच मुखवटा फाडण्यासाठी मी एवढे दिवस प्रयत्न करत होते, कारण सायलीला गेले मी वीस वर्ष ओळखतीये आणि तिला मी हेच करताना पाहिलंय. पण तुमचा मात्र माझ्यावरती नाही तर त्या स्वार्थी मुलीवरती जास्त विश्वास होता. तर मग आता रविराज म्हणू लागतो की नाही तन्वी, पण मात्र तू त्यांच्या दोघांचे खोटे डिवोर्स पेपर तयार करून चूकच केली होतीस. नाटकी प्रिया आता लगेच नाटकं करत म्हणते की बाबा माझा मार्ग चुकला असेल, पण मात्र माझा हेतू स्वच्छ होता. तुम्हाला किंवा पूर्णाजीला त्रास होण्याच्या आत मला त्या खोटारड्या सायलीचा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा होता. बाबा मी तुमचा व घरातल्या सगळ्यांचा विचार करत होते. मग त्याच्यानंतर रविराज आता म्हणतो की सॉरी तन्वी, पण मात्र तेव्हा परिस्थितीच अशी होती आणि त्या सगळ्या गोष्टीवरती आम्हाला विश्वास तर ठेवावाच लागला. रविराज आता म्हणू लागतो, इतक्या सोज्वळ चेहऱ्याची सायली एवढ्या आतल्या गाठीची असेल ना असं कधी वाटलंच नव्हतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कल्पनाचं रडणं पाहता इकडे पूर्णाची लगेच कल्पनाला शांत करत म्हणते, कल्पना तू शांत हो, आपलं जे काही बोलायचं होतं ते बोलून झालंय.
आणि आता प्रतापसुद्धा म्हणत असतो, कल्पना त्रास करून काय फायदा आहे, जे घडायचं होतं ते तर घडून गेलंच आहे. त्याच्यानंतर विमलसुद्धा कल्पनाला सावरत म्हणत असते की वहिनी तुमच्यासाठी थोडीशी कॉफी करू का, तुम्हाला थोडंसं बरं वाटेल. तर मग आता इकडे कल्पना लगेच म्हणू लागते की मला ना थोडंसं विष आणून द्या. कल्पना रागातच आता तिच्या रूममध्ये निघून जाऊ लागते आणि कल्पना रडत रडत ओरडत ओरडत म्हणत असते की मी संपवून टाकेन स्वतःला, मला नाही जगायचं. आणि कल्पना तिच्या रूममध्ये जाते आणि आतमध्ये दरवाजा बंद करून घेते. ते सगळं पाहता चैतन्य, अश्विन, प्रताप, अर्जुन, अस्मिता सगळेच आता इकडे कल्पनाकडे धावत धावत येतात आणि कल्पनाला दरवाजा उघडायला लावत असतात. पण मात्र कल्पना दरवाजाच उघडायला तयार नसते. इकडे पूर्णाजी व सगळेच खूप घाबरून गेलेले असतात. प्रताप, अर्जुन, अश्विन सगळे कल्पनाला आवाज देऊन तिला म्हणत असतात की दार उघड, पण मात्र कल्पना काय दार उघडायलाच तयार नसते. अस्मिता आता म्हणत असते, हे बघ मम्मा, आम्हाला खूप टेन्शन येत आहे, तू आतमध्ये काही भलतं सलतं करून नको घेऊस, प्लीज दरवाजा उघड. अर्जुन आता म्हणू लागतो, मम्मा ठीक आहे, तू माझ्याशी नको बोलू, तुम्ही काय केलं नाही तू मला माफ करशील हे सांग मला. मम्मा मी सगळं करेल, फक्त तू दार उघड. अर्जुन कल्पनाला दरवाजा उघडायला लावत असतो. इकडे प्रतापसुद्धा अर्जुनवरती खूप चिडलेला असतो आणि प्रताप लगेच आता अर्जुनचा हात पकडतो. प्रताप अर्जुनला म्हणत असतो, अर्जुन तू बाजूला हो, हे सगळं ना फक्त तुझ्यामुळे झालंय. अरे एखाद्या सभ्य घरात सुद्धा असं घडू नये ना, असं काहीतरी घडलंय या घरात. हा धक्का पचवणं आम्हाला खूप कठीण जाणार आहे. आणि अर्जुन एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुझ्यामुळे माझ्या कल्पनाला जर काही झालं ना तर मी तुला सोडणार नाही. अस्मिता सुद्धा आता म्हणत असते, मम्मा तू या मूर्ख अर्जुनशी बोलू नकोस, तू आमच्याशी बोल आणि प्लीज दरवाजा उघड. आता घरातल्या सगळ्यांच्या या सगळ्या बोलण्यामुळे अर्जुनचं मन सुद्धा खूप हळवं झालेलं असतं आणि अर्जुनला कोणी समजून घ्यायला सुद्धा तयार नसतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमन सुद्धा सायलीच्या विरोधामध्ये खूप बोलत असते की शेवटी आईचे संस्कार ते आईचे संस्कारच, ते या मुलीला मिळाले नाही ना म्हणून ती अशी करतेय. त्याच्यानंतर इकडे सुमनचं ते सगळं बोलणं पाहता प्रतिमा लगेच बोलते की मी सायलीला फक्त गेले काही महिनेच ओळखतीये, पण तुम्ही सगळे तिला जवळजवळ दीड दोन वर्ष तरी ओळखताय ना, पण आज तिच्याबद्दल एक नवीन गोष्ट कळली तर तुमचं मन एवढं बदललंय. तिने हे सगळं का केलं हे सुद्धा रागाच्या भरामध्ये कोणी ऐकून नाही घेतलं. तन्वी आता म्हणू लागते, आई तुझं काय चाललंय, आई तुला अजून सुद्धा ती सायलीच खरी वाटतेय का? पण मात्र आता याच्यावरती प्रतिमा लगेच बोलू लागते, अगं तन्वी नाही गं, त्या दोघांच्या ह्या अशा वागण्यामागे नेमकं काय कारण आहे हे तरी आपल्याला कळायला हवं ना. तर मग त्याच्यानंतर प्रतिमाचं आता सगळं हे बोलणं पाहता प्रिया घाबरते आणि लगेच नागराजला खुणावते. तर मग आता नागराज लगेच बोलू लागतो की कशासाठी जाणून घ्यायचंय, आम्हाला माहिती आहे की ती सायली तुला खूप जवळची वाटते, तुझा तिच्यावरती खूप जीव आहे, म्हणून आता तिच्या चुका दादांनी पोटात घालाव्या असं नको सांगू तू त्याला. प्रतिमा आता म्हणत असते, मला फक्त एवढं वाटतं की पूर्णाजी आणि कल्पनाने त्यांचा राग थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायला हवा, शांतपणे या मुलांशी बोलायला हवं, तरच आपल्याला कळेल ना की नेमकं त्यांच्या मनामध्ये काय येतंय. तर मग आता इकडे रविराज लगेच प्रतिमाच्या बोलण्यावरती म्हणतो की प्रतिमा प्लीज तू या गोष्टीमध्ये काही पडू नकोस, आणि पूर्णाजीला उगाच कोणताही सल्ला द्यायला जाऊ नकोस. त्यांच्या दोघांच्या या सगळ्या लग्नामुळे तन्वीला किती त्रास झालाय ना, ही गोष्ट तू विसरू नकोस. आता त्या दोघांना आपल्या आयुष्यामध्ये कसलंही कुठलंही स्थान नसणार आहे. रविराज आता एवढं सगळं बोलून लगेच तिकडून निघून जातो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे रात्री घरी सायली शांतपणे पडलेली असते. सायली आता घडलेल्या प्रकरणाबद्दल विचार करत असते आणि सायलीचं मन देखील खूप हळवं झालेलं असतं. कुसुमताईला खूपच वाईट वाटत असतं आणि कुसुमताई आता सायलीच्या जवळ बसते आणि प्रेमाने तिच्या डोक्यावरनं हात फिरवत असते. सायली आता तिथे बाजूला उठून बसते. मग त्याच्यानंतर कुसुमताई सायलीला म्हणत असते, मी याच कारणामुळे तुला म्हणाले होते की अर्जुनकडे आपलं मन लवकरात लवकर मोकळं कर. तुम्ही दोघं जर आधीच एकमेकांशी बोलला असतात तर तुम्हाला निर्णय घ्यायला वेळ तरी मिळाला असता. ही अशी वेळ आलीच नसती. पण मात्र सायलीसुद्धा शांतपणे म्हणते की कुसुमताई, सत्य अशा पद्धतीने सगळ्यांसमोर येईल हे कुठे आम्हाला माहिती होतं. मग त्याच्यानंतर कुसुमताई लगेच बोलू लागते, ती नालायक प्रिया, तिने आधीसुद्धा जगासमोर तुमचं कॉन्ट्रॅक्ट आणण्याचा प्रयत्न केला होता, पण मात्र ती गप्प बसेल असा विचार आपण कसा काय करू शकतो? हे सगळं करून नेमकं तिला काय मिळालं? पण मात्र सायली म्हणत असते, कुसुमताई अगं या वेळेला आपण प्रियाला दोष नाही देऊ शकत. ती काहीही खोटं बोललेली नाहीये, उलट लपवाछपवी तर आम्ही करत होतो. तर मग याच्यावरती कुसुमताई लगेच आता सायलीला म्हणते, तिथे तू आणि अर्जुनसुद्धा एकमेकांकडे करतच होतात ना, पण नशीब तुम्हाला आजचा मुहूर्त तरी मिळाला. हे सगळं घडण्याआधी तुम्हाला एकमेकांबरोबर थोडा वेळ तरी घालवता आला. सायली म्हणू लागते, पण त्याचा काही उपयोग नाही झाला. अर्जुन सर मला म्हणाले की त्यांना माझ्याशी काहीतरी बोलायचं होतं. खूप आनंदात सुद्धा दिसत होते. त्यांनी बोलायला सुद्धा सुरुवात केली होती, पण मात्र तेवढ्यात आईंचा फोन आला आणि आम्ही लगेच निघालो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आता आपण पाहणार आहोत, सायलीच्या फोनवरती अर्जुनचा फोन आलेला असतो. सायली फोन उचलायला लागते, पण मात्र मधुभाऊ सायलीचा हात पकडतात, तिला थांबवून घेतात आणि तिला म्हणतात, सायली जर आता तू अर्जुनशी संपर्क करशील तर माझं मेलेलं तोंड बघशील. तर मधुभाऊंच्या या बोलण्यापुढे सायलीचा सुद्धा नाईलाज होतो आणि सायलीसुद्धा काही बोलत नाही. मधुभाऊ लगेच अर्जुनचा फोन कट करून टाकतात आणि आता इकडे अर्जुनला सुद्धा प्रश्न पडतो की नेमकं झालं काय असेल. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.